नमस्कार. कोकणातलो थंडीत सगळ्यात भारी बेत म्हणजे गरम गरम पिठी भात आणि तोंडाक सुकाट. आमच्याकडे गोडे जेवणकारी असत म्हणून चुरणाची कापा केलंय. गॅसवर कढई ठेवलंय, त्याच्यात वाईस तेल घालून तेल गरम झाल्यावर बारीक चिरलेली हिरवी मिरची आणि कांदो घातलंय. कांदो हलको गुलाबी रंगावर परतून वायच हळद तेलावर परतून घेतलंय. एक मोठा ग्लास पाणी घातलंय, चवीपुरता मीठ आणि थोडासा खोबरा घालून घेतलंय. पाणी वाईस गरम झाला काय सोमती त्याच्यात अर्धी वाटी पिठी घालून घ्यायची. पाणी उकळायची अजिबात वाट बघायची नाही. पाणी उकळलं आणि पिठी घातलास काय त्याच्यात गुटळे होतले आणि ते गुटळे अजी इरडभर मोडाचे नाही आणि पिठी पण चवीक चांगली लागणार नाही. पिठी हळूहळू ढवळीत रवायची. घट झाली काय उडता म्हणून वाय झाकण ठेवायचा. झाकण पाच मिनिटांनी काढून परत एकदा ढवळून घ्यायची आणि वरसून कोथिंबीर घालायची. मस्तपैकी गरम गरम पिठी तयार झाली या. पिठी भात खाऊची मजाच काय वेगळी असा. गरम गरम पिठी भात तयार असा. तुम्ही पण जेव केव्हा लाजा नको, मागा नको, पोटभर खावा.